मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींचा कार्यकाल वाढवून देऊन त्यांना सेवेत कायमस्वरूपी रुजू करून घ्यावे व त्यांना हक्काची भाकरी मिळावी याकरिता दिनांक एक ऑगस्ट रोजी संत बागडेबाबा समितीचे अध्यक्ष तुकाराम बाबा महाराज यांनी sangli येथील कृष्णामाई घाटावर बेमुदत आंदोलन व उपोषण सुरू केले आहे. यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यातून केवळ प्रशिक्षणार्थी नसून त्यांचे अध्यक्ष आले आहेत व ही संख्या हजारोंच्या वर दिसून येत आहे. बघूया सरकार याबद्दल काय निर्णय घेईल. नमस्कार, आज मी अ, sangli येथील कृष्णामाई घाटावर आलेली आहे. या सरकारी घाटावर आज आपल्या बरोबर अ, तुकाराम बाबा बाबा महाराज आहेत. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्य अ- योजनेअंतर्गत जे युवा प्रशिक्षणार्थी होते तर त्यांचा अकरा महिन्याचा कार्यकाळ संपत आलेला आहे. तर अ, त्यांना इथून पुढे मुदतवाढ वाढवली जरी तरी सुद्धा हा प्रत्येक वेळी पाच महिने सहा महिन्याची उदत मुदतवाढ वाढवणार आणि पुढे काय हा प्रश्न सगळ्यांसमोरच आहे. आणि ह्यासाठी अ, तुकाराम बाबा महाराज हे अगदी अ, सुरुवातीपासून झटतायत आणि त्यांनी दिलेला हा जो लढा आहे आणि त्याचंच अ, आपण फळ बघतोय की जवळपास हजारोंच्या संख्येत इथे अ, युवा प्रशिक्षणार्थी जे आहेत तर प्रत्येक छत्तीस जिल्ह्यातील पदाधिकारी हजर आहेत. आणि आता या ठिकाणी जे प्रशिक्षणार्थी आहेत तर त्यांच्या काही व्यथा आहेत तर त्या आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर तुकाराम बाबा महाराजांचं अ, याचं पुढील त्याचं त्यांचं ध्येय काय आहे या बाबतीत तर ते पण आपण जाणून घेऊया. बाबा नमस्ते.
नमस्ते ताई, नमस्ते. मुख्यमंत्री युवा कार्यप्रणाली महाराष्ट्रातील जे छत्तीस जिल्हे आहेत त्यातील फक्त पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रशिक्षणार्थी अजून जे काम करतात त्यामधून सगळे डिपार्टमेंट वेगळे, ग्रामपंचायत आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, शिक्षण विभाग आहे, एस टी महामंडळ आहे, बँक आहे, वेगवेगळ्या आस्थापनामध्ये पोलीस डिपार्टमेंट आहे. त्या वेगवेगळ्या आस्थापनामध्ये काम करणारी मुलं आहेत. एक लाख चौतीस हजार विद्यार्थी लाडका भाऊ योजना तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून सुरुवात झाली होती. त्याच अनुषंगाने ही योजनेच्या माध्यमातून एक लाख चौतीस हजार विद्यार्थ्यांना काम उपलब्ध झालं. त्याच माध्यमातून हे आता चालू होतं परिस्थिती आहे आणि त्याच अनुषंगाने हा छोटासा प्रयत्न आहे. त्याच आहे त्या ठिकाणी काम देणार, आहे त्या ठिकाणी कायमचा रोजगार उपलब्ध होणार हे जे सांगितलं होतं त्यांच्या शब्द ठेवून हे चालणारी मुलं जर बघितलं तर बघता बघता सहा महिने गेले, अकरा पाच महिने गेले आणि आता अकरा महिन्याचा कार्यकाळ संपला. ही पुन्हा रस्त्यावरती मुलं येणार. मग आम्ही पुढं काय, जिथं काम करत होतो ते काम सोडलं, जे काम करत होतं ते काम सोडलं, हातातलं काम सोडलं आणि पळत्याच्या पाठीमागे लागला, अशी परिस्थिती आमची निर्माण झाली. या मुलांना हक्काची भाकर निर्माण झाली पाहिजे. मग मला सांगा, अकरा महिन्यात त्या मुलांनी पुढे नेमकं करायचं काय? आणि जे सर्टिफिकेट सरकारच्या माध्यमातून प्राप्त होणार आहे त्यामध्ये असं लिहिलेलं आहे की ती कुठेही ग्राह्य धरलं जाणार नाही. मग मला सांगा, जर काही होणार नसेल तर मग या मुलांचं तुम्ही वाटोळं काय केलं? जिथं काम करत होते ते चांगले होते, जिथं ब राहत होते ते चांगले होते. मग याने तुमचे सहा हजार, तुम्ही जे वीस हजार पगारावरती काम करणारे पोरं होते कंपनीमध्ये, काय मग त्या हे शब्द कशावर पाळला की निवडणुकीपूर्वी आश्वासन दिलं होतं की देशात पहिलं राज्य असेल की युवा कार्य प्रशिक्षण भत्ता सहा महिने, अकरा महिने, पाच महिने याच्यामध्ये त्या प्रशिक्षणार्थी त्या लोकांना शिक्षण दिलं जाईल आणि आहेच त्या ठिकाणी रोजगार कायमचा उपलब्ध करून दिला. असं कुठलं राज्य आहे असे म्हणणारे एकनाथजी शिंदे साहेब त्यांच्या माध्यमातून हा विषय होता. तरी देखील माझी सरकारने विनंती आहे की या मुलांना बाहेर सोडा.
बाबा करतायत तर ते कार्य अतिशय उल्लेखनीय आहे आणि एक गरिबांसाठी झटायची जी तळमळ आहे तर ती यातून दिसून येते. या ठिकाणी काही प्रशिक्षणार्थी आहेत, त्यांचे म्हणजे ज्या त्या जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, तर त्यांच्या देखील आपण ही व्यथा या ठिकाणी जाणून घेऊया. नमस्ते, आपण कुठून?
मी नंदुरबारहून. नमस्कार, मी निलेश वसावे. मी नंदुरबार जिल्ह्याहून जवळपास आठशे किलोमीटरचा प्रवास करून या कृष्णमन कृष्णमाई घाटाला आदरणीय तुकाराम बाबांच्या नेतृत्वात जे उपोषण होत आहे, कायमस्वरूपीचा रोजगार चे प्रश्न सुटायला पाहिजे म्हणून, तर या हेतूने म्हणजे प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपीचा रोजगार बाबांच्या नेतृत्वातच सुटतील आणि म्हणून आम्ही नंदुरबारचे प्रशिक्षणार्थी जवळपास आठशे किलोमीटरचा प्रवास करून आम्ही या घाटाला उपस्थित आहोत. तसेच सरकारने जे मला अकरा महिन्याचे प्रशिक्षण सांगितलं की अकरा महिन्याचे प्रशिक्षण कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला आम्ही कायमस्वरूपीचा रोजगार देऊ. तर महत्त्वाचे मी शासनाला सांगतो की रोजगारसाठी, नोकरीसाठी आमच्याकडे डिग्री आहेत, बी एड बी एड चालू आहे, त्या डिग्र्या घेऊन आम्ही कुठेतरी जॉबला लागू म्हणून ते डिग्र्या केल्या. परत अजून प्रशिक्षणार्थी सारे डिग्री डिग्रीच घ्यायची का? रोजगार म्हणून काय पाहिजे आपल्याकडे? मग रोजगार म्हणून आपल्याला म्हणजे जर तुम्ही प्रशिक्षण देते, प्रशिक्षणानंतर तुम्ही सांगितलंय की कायमस्वरूपीचा रोजगार देणार आणि परत तुम्ही सांगताय की अकरा महिन्याचे प्रशिक्षण तुम्ही ते आस्थापनाचे लेटर ठेवायचं, जे प्रमाणपत्र ठेवायचं, त्या प्रमाणपत्राचा वापर प्रमाणपत्राचा वापर तुमच्या भविष्यात नोकरीला कामाला येणार. मग आमच्या डिग्रीच्या भविष्यात नोकरी कामासाठी आम्ही डिग्र्या कमवल्या, मग परत अजून प्रशिक्षण पण घेऊन आम्ही ते लेटर पण अजून डिग्रीसाठीच कमवणार, मग त्याला काय अर्थ दिसत नाही. मग मी सरकारला हे सांगणार आणि कृष्णमाई घाटाच्या वतीने बाबांच्या नेतृत्वात जे उपोषणाला आम्ही बसलो या वतीने मी तुम्हाला सांगू इच्छितो की जसं तुम्ही अकरा महिन्याचे प्रशिक्षणाचे जे आम्हाला सर्टिफिकेट दिलं ते आम्ही कृष्णामाई या नदीत वाहायला लावतोय, त्याच्यासोबत आम्ही प्रशिक्षणार्थी सुद्धा वाहून जाऊ, कारण की आम्ही बेरोजगारीमुळे आम्ही दरबदर भटकतो फिरतो. आज मी आठशे किलोमीटर इथं आलोय. आठशे किलोमीटरचा प्रवास करण्यासाठी मॅडम नाही नाही करता मला जवळपास दोन तीन हजारचा खर्च लागलाय. तो खर्च भागवण्यासाठी सरकार सुद्धा आम्हाला टायमावर पेमेंट देत नाही, मग त्याचे प्रशिक्षण घेते त्याचं मानधन सुद्धा आम्हाला टाइम टायमावर देत नाही. मग ते टायमावर न दिलेलं तरी याच्याकडे मागून त्याच्याकडे मागून उपोषण आहे, उपोषणाला समर्थन द्यायचं आणि जे प्रशिक्षण घेतलंय त्याचा योग्य तो वापर व्हावा आणि आम्हाला कायमस्वरूपीचा रोजगार व्हावा या या आशेने आज आम्ही कृष्णामाई घाटाकडे sangli येथं आलो. आणि परत हे sangli येथे आल्यानंतर पण सगळ्या गोष्टी अजून क्वेश्चन मार्कला पडत असेल. मग या शिक्षण घेतलेल्या किंवा प्रशिक्षण घेतलेला मग याचा वापर कुठं आणि कोणत्या आस्थापनात होणार किंवा कोणत्या स्वरूपात आमचा कायमस्वरूपीचा रोजगाराचा प्रश्न अ, अ, पडणार. म्हणून मी सरकारला विनंती करतो की आपण दिलेलं प्रशिक्षण हे योग्य त्या रीतीने आम्हाला नोकरी समावेश करून घेणे आहे. नाहीतर बाबांसोबत, बाबा म्हणते की जोपर्यंत प्रशिक्षणार्थ्यांसोबत प्रशिक्षणार्थ्यांचे प्रश्न सुटत नाही तोपर्यंत मी एकही पाणी नाही आणि अन्नही खाणार नाही. मी तुम्हाला बाबा शब्द देतो, मी जिल्ह्याचे प्रतिनिधी, जोपर्यंत बाबा काही जेवत नाही तो सुद्धा मी देखील जेवण करणार नाही. जोपर्यंत सर्टिफिकेट जे आम्हाला आले त्याचा योग्य तो वापर होत नाही, नाही तर आम्ही एक कृष्णा नदीत मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जसं सर्टिफिकेट वाहेल तसे प्रशिक्षणार्थी सुद्धा वाहतील.
एक मिनिट हो.
कारण की रोजगार नाही राहणार, जेवायला खायला काय राहणार नाही, शेतामध्ये काही उत्पन्न पिकत नाही. मग हा जो एकमेव आधार आहे त्याच्या सहाय्याने आम्ही जगू शकतो असा एक आस होती आणि ती आस पण आता केशव मार्कला झाली आहे. तर मुख्यमंत्री साहेबांना आणि उपमुख्यमंत्री साहेबांना हेच विनंती करेल की या संपूर्ण महाराष्ट्राच्या जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांची व्यथा समजून कायमस्वरूपीचा रोजगार द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.
Sangli Prahar न्यूजकरिता मुख्य संपादिका नीता पाटील.